एकशे बेचाळीस विधानसभाच्या माध्यमातून शिवसेना शहर शाखेच्या प्रयत्नाने आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये विविध शासकीय योजनांचं शिबिर आणि नवीन मतदार नोंदणी हा कार्यक्रम आम्ही कल्याण पूर्व विधानसभेमध्ये सर्व क्षेत्रामध्ये राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज मंगलराघोनगर शाखा एकोणनव्वदमध्ये आज या ठिकाणी शासनाच्या विविध शासकीय योजना मोफत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि नवीन मतदार नोंदणी, मतदानामध्ये दुरुस्ती किंवा ज्या आता लोकसभेमध्ये अनेकांची नावं वगळण्यात आली होती नजर चुकीने म्हणा किंवा आयोगाच्या गलथान कारभारामुळे, तर नवीन परत यावेळेला येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि महापालिकेमध्ये मतदानाचा हक्क हा लोकांचा हिरावून घेऊ नये म्हणून त्या अनुषंगाने आम्ही ही पुनर्निरीक्षण मोहीम शिवसेनेच्या माध्यमातून राबवत आहोत. मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने येऊन मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही याची खातरजमा करावी, नसेल तर नव्यानं नाव नोंदणी या ठिकाणी करून घ्यावी, दुरुस्त काय असेल दुरुस्ती करून घ्याव्या. विविध शासनाच्या शासनाच्या योजना आहेत, म्हणजे आधार कार्ड लिंक असेल, पॅन कार्ड दुरुस्ती असेल, आधार कार्ड दुरुस्ती असेल, पत्ता बदली करण्याचं काम असेल किंवा निराधार लोकांना पेन्शन योजना असेल, नवीन नवीन ज्या योजना शासनाच्या आहेत, श्रमिकांसाठी काही योजना असेल किंवा कामगारांच्या काही योजना आहेत, नोंदणी आहेत, घरेलू कामगार संघटना, सगळ्या शासकीय योजनांचं काम एका ठिकाणी या शाखेच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी येऊन आपलं नाव नोंदणी करावं. आयुष्यमान भारत योजना असेल, विविध योजना आहेत शासनाच्या, तर सगळ्या या ठिकाणी आम्ही राबवणार आहोत आणि विनामूल्य राबवणार आहोत. त्यामुळे नागरिकांनी पुन्हा एकदा मी आवाहन करतो की नवीन मतदार नोंदणी असेल, दुरुस्ती असेल किंवा नवीन शासकीय योजनांचा काही लाभार्थी असेल त्यांनी येऊन या ठिकाणी योजनेचा लाभ घ्यावा आणि सर्व विनामूल्य सुविधा शिवसेना मंगलराघोनगर शाखेच्या माध्यमातून आम्ही आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे लोकांसाठी उपलब्ध करून देत आहोत.